नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये SSC CGL भरती 2025च्या संदर्भात सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, या भरतीच्या माध्यमातून 14,582 जागा भरण्यासाठी जाहिरात आलेली असून यामध्ये विविध पदाची सुद्धा घोषणा करण्यात आली आहे, ते आपण आता पुढीलप्रमाणे पाहणार आहोत. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. तर मित्रांनो बघा, इथं 14,582 जागा देण्यात आल्या असून सविस्तर माहिती ही पुढीलप्रमाणे देण्यात आली आहे. SSC staff selection commission मार्फत विविध मंत्रालयातील ग्रुप बी आणि ग्रुप सी पदासाठी 2025च्या अंतर्गत ही पदे भरण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही व्हॉट्सॲप, इन्स्टा किंवा टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करू शकता. तर बघा, जसं म्हणतं तुम्हाला एकूण जागा ज्या आहेत त्या 14,582 असून पदांची मुख्य यादी आता इथे पुढेप्रमाणे दिसणार आहे आपल्याला. तर यामध्ये पदे कोणते आहेत तर Assistant Section Officer, Inspector of Income Tax, Sub Inspector, Research Assistant, Junior Statistical Officer, Accountant, Tax Assistant, Postal Assistant, Sub Inspector NIA अशी पदे इथं देण्यात आलेली आहेत. तर बघितलं, ह्या पदासाठी विविध अशी शैक्षणिक पात्रतासुद्धा वेगवेगळ्या प्रकारे देण्यात आलेली आहे. तर शैक्षणिक पात्रता काय आहे तर बघा, ज्युनियर स्टॅटिस्टिकल ऑफिसरसाठी कोणत्याही शाखेतील पदवी असणं आपल्याकडे आवश्यक आहे. त्याचबरोबर 12वीमध्ये गणितात किमान 60% गुण असल्यास किंवा सांख्यिकी स्टॅटिस्टिक जर आपण पदवी घेतली असेल तर इथं आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात. त्याचबरोबर दुसरं जे पद आहे ते स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेशन ज्युनियर असिस्टंटसाठी इथं सांख्यिकी म्हणजे स्टॅटिस्टिकमध्ये सांख्यिकीसह कोणत्याही शाखेतील आपल्याकडे पदवी असणं आवश्यक आहे. बाकी जी पदे आहेत त्यासाठी कोणत्याही शाखेतील पदवी आपल्याकडे असेल तर इथं आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात. म्हणजेच BA, BCom, BSc कोणतीही पदवी असेल, इंजिनिअरिंग असेल तरीसुद्धा इथं आपण अर्ज करू शकणार आहात. आता वयोमर्यादा जर आपण विचार केला तर 1 ऑगस्ट 2025 रोजी असिस्टंट सेक्शन ऑफिसर सब इन्स्पेक्टरसाठी 20 ते 30 वर्षाची इथं वयाची अट ठेवण्यात आलेली आहे. दुसरं पद जर बघितलं आपण इन्स्पेक्टर, रिसर्च असिस्टंट, ऑडिटर इत्यादीसाठी जर बघितलं तर 18 ते 30 वर्ष ठेवण्यात आलेली असून ज्युनियर स्टॅटिस्टिकल ऑफिसरसाठी 18 ते 32 आणि टॅक्स असिस्टंट, अकाउंटंट, पोस्टल असिस्टंटसाठी 18 ते 27 वर्ष इथं वयाची अट ठेवण्यात आलेली आहे. तर आपण ज्या पदासाठी ॲप्लिकेशन करणार असाल त्यामधील आपण वयोमर्यादा पाहू शकता. आणि आरक्षणाच्या नियमानुसार SC, ST आणि OBCसाठी 3 वर्षाची सूटसुद्धा इथं देण्यात आलेली आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अर्ज शुल्क किती असणार आहे तर जनरल आणि OBCसाठी फक्त 100 रुपये इथं अर्ज असणार आहे. SC, ST आणि कोणत्याही प्रवर्गातील महिलांसाठी तर कोणत्याही प्रकारची फी नाही, फक्त आपल्याला ऑनलाईन SSCच्या वेबसाईटवर जाऊन ॲप्लिकेशन करायचं आहे. महत्त्वाच्या तारखा काय देण्यात आल्या आहेत बघा. अर्ज करण्याची शेवटची तारीख 4 जुलै 2025 रोजी असून टियर 1ची एक्झाम जी आहे ती 13 ते 30 ऑगस्ट 2025ला होणार असून टियर 2ची एक्झाम डिसेंबर 2025मध्ये होऊ शकते अशी माहिती इथं देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अर्ज करण्यासाठी वेबसाईटला व्हिजिट करा, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे, या माध्यमातून आपण जाहिरात पाहू शकता, अप्लाय ऑनलाईन करू शकता किंवा अधिकृत जी SSCची वेबसाईट त्यावर सुद्धा आपण जाऊ शकता.
तर मित्रांनो, SSC Bharat सरकारच्या अंतर्गत येणारी संस्था असून त्यामार्फत विविध पदासाठी वेगवेगळे अर्ज किंवा परीक्षेचे नोटिफिकेशन काढले जातात आणि या भरतीच्या माध्यमातून आपण sarkari naukri मिळवण्याची प्रयत्न करू शकता. तर मित्रांनो, या भरती संदर्भात काही आणखी प्रश्न असतील, शंका असतील तर जरूर आम्हाला कमेंट करून कळवा. तर मित्रांनो, आपल्याला यासाठी ॲप्लिकेशन करायचं आहे. 14,582 अशा मेगा भरती आलेली असून या भरतीच्या माध्यमातून आपलं सरकारी नोकरीचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.